रामकृष्ण हरी. मराठी सखीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मी एक छानशी गवळण म्हणणार आहे. रोजच बाई कृष्णाची गाही, उभा राहतो वाटेला. रोजच बाई कृष्णाची गाही, उभा राहतो वाटेला. जाऊ कशी कशी मी पाण्याला हो, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला हो, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला हो, जाऊ कशी कशी मी पाण्याला. गवळण बाई मी साधी भोळी, भर रस्त्यावरी करीतो खोडी. गवळण बाई मी साधी भोळी, भर रस्त्यावरी करीतो खोडी. संगे त्याच्या गोपाळा हो, जाऊ कशी कशी मी पाण्याला. संगे त्याच्या गोपाळा हो, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला हो, जाऊ कशी कशी मी पाण्याला. साड्या चोळ्या तो आमच्या नेतो, जाऊनी कमळावरी बैसतो. साड्या चोळ्या तो आमच्या नेतो, जाऊनी कमळावरी बैसतो. वेळ होतो घरी जाण्याला हो, जाऊ कशी कशी मी पाण्याला. वेळ होतो घरी जाण्याला हो, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला हो, जाऊ कशी कशी मी पाण्याला. राधावरती याची प्रीती, दास गवळ्या गातो कीर्ती. राधावरती याची प्रीती, दास गवळ्या गातो कीर्ती. रंगवितो गवळण भजनाला हो, जाऊ कशी कशी मी पाण्याला. रंगवितो गवळण भजनाला हो, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला हो, जाऊ कशी कशी मी पाण्याला. रोजच बाई कृष्णाची गाही, रोजच बाई कृष्णाची गाही, उभा राहतो वाटेला हो, जाऊ कशी कशी मी पाण्याला. उभा राहतो वाटेला हो, जाऊ कशी कशी मी पाण्याला, जाऊ कशी कशी मी पाण्याला हो, जाऊ कशी कशी मी पाण्याला. रामकृष्ण हरी.